साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील शिलेगाव इथे 14 मे रोजी रात्रीच्या दरम्यान काही अज्ञात तरुणांनी विजय जाधव या तरुणाला लाकडी दांड्यानं मारहाण करून त्याचे हातपाय बांधले आणि त्यानंतर मुळा नदीपात्रामध्ये असणाऱ्या एका विहिरीमध्ये टाकून त्याचा खून केलाय. 15 मे रोजी सकाळी ही घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे परिसरात प्रचंड मोठी खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातील शिलेगाव या ठिकाणी 14 मे रोजी रात्रीच्या दरम्यान काही तरुणांनी विजय जाधव या तरुणाला लाकडी दांड्यानं मारहाण करून त्याचे हातपाय बांधले आणि त्यानंतर त्याला मुळा नदी पात्रामध्ये असणाऱ्या एका विहिरीमध्ये टाकून त्याचा खून करण्यात आला. 15 मे रोजी सकाळी ही घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली. राहुरी तालुक्यातील शिलेगाव इथे मुळा नदी पात्रामध्ये असणाऱ्या एका शेतकऱ्याच्या विहिरीमध्ये 15 मे रोजी सकाळी लाकडी दांडे, चप्पल तसेच एका तरुणाचा मृतदेह पाण्यावरती तरंगत असताना दिसून आला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे तसेच सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, विकास साळवे, रोहित पालवे, संतोष राठोड, भाऊसाहेब शिरसाट, गणेश लिपणे तसेच पोलीस पथकासह रुग्णवाहिका चालक सचिन दसाळ यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस पथकानं स्थानिक तरुणांच्या मदतीनं बाजेवरती ठेवून मृतदेह विहिरीमधनं बाहेर काढला. सदर मृतदेह हा विजय अण्णासाहेब जाधव याचा असल्याचं निष्पन्न झालं. विजय जाधव हा 14 मे रोजी कामावरती गेला होता. त्यानंतर तो त्याच्या काही मित्रांसोबत शिलेगाव येथील यात्रेमध्ये गेला. यात्रेमध्ये विजय जाधव याचं मित्रांसोबत भांडण झालं होतं. त्यावेळी त्याच्या मित्रांपैकी काही जणांनी विजय जाधव याला लाथाबुक्क्यांनी आणि लाकडी दांड्यानं मारहाण केली होती, अशी माहिती विजय जाधव याचे चुलते रमेश जाधव यांनी दिली आहे. त्यानंतर सकाळी विजय जाधव यांचा हातपाय बांधलेला मृतदेह, लाकडी दांडे आणि चप्पल विहिरीमधील पाण्यामध्ये आढळून आली आहे. विजय जाधव याच्या नातेवाईकांनी या घटनेमधील एका आरोपीला राहुल जगधन याला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलंय. या घटनेबाबत तुकाराम अण्णासाहेब जाधव यांच्या फिर्यादीवरनं दिगंबर म्हसे, राहुल जगधने आणि बापू तागड या तिघांवरती खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी दिगंबर म्हसे आणि बापू तागड हे दोघेजण पसार झालेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. आरोपी राहुल जगधने याला न्यायालयाच्या समोर हजर केलं असता न्यायालयानं 22 मे पर्यंत 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.